आपण ज्यावेळेस घरी एकटा असतो आणि आपलं बाळ आपल्यासमोर असतं किंवा आपला मुलगा आपल्यासमोर असतो, मुलगी आपल्यासमोर असते, तर त्यावेळेस ती किती बोलतात, किती बडबड करतात, किती कॉन्फिडन्स, प्रचंड असा आत्मविश्वास असतो. पण ज्यावेळेस घरी आपल्या कोणी पाहुणं आलं ना, तर आपली मुलं जे आहेत तर ते साधं नाव सांगायला सुद्धा घाबरतात. का बिथरतात एवढे, का घाबरतात, का बुजडतात? मुलांचा आत्मविश्वास जो आहे, मुलांचा जो कॉन्फिडन्स आहे तो कसा वाढवायचा? बरेचसे पालक मला विचारतात की माझ्या पोरांचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा. बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कॉन्फिडन्स वाढवणं ही शाळेची जिम्मेदारी नाही आहे. शाळेची जिम्मेदारी फक्त शिकवणं आहे. कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास वाढवणं ही पालकांची खरी जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे. कधी लक्ष लक्ष दिलं का तुम्ही की लहान मुलं म्हणजे लहान असताना किती बोलकी असतात, किती असतात, प्रत्येक गोष्टीत त्यांच्या मी हे करू शकतो, मला हे बनायचं आहे, मला हे करायचं असं म्हणत असतात. पण जसं जसं वय वाढतं, जसं जसं शाळा बदलतात, स्पर्धा वाढते, तसं तसं त्यांचं मी हे करू शकतो, मला हे बनायचं आहे हे हळूहळू गायब होतं. का होतं बरं असं हे? मुलं आपला आत्मविश्वास हरवतात, कारण त्यांना वारंवार रोज एकच स्टेटमेंट जे तर ते ऐकावं लागतं, तू करू शकत नाहीस, तू अजून लहान आहे, तुझ्याकडून होणार नाही. आणि हळूहळू त्यांना असं वाटायला लागतं की खरंच माझ्याकडून काही होणार नाही. आता मुलांचा आत्मविश्वास वाढवणं जे आहे तर ते आपलं काम आहे. मग आता आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे काय माहिती आहे? तो म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आपण जे काम करतो, जे विचार करतो, जे विचारतो, बोलतो, त्यात आपण योग्य आहोत असा ठाम विश्वास म्हणजे आपला आत्मविश्वास. एक मूल जेव्हा चालायला शिकतं ना, तर ते दहा वेळेस पडतं, परत ते उभं राहतं. का? कारण त्याला कोणी सांगत नाही की तू पडशील, त्याला प्रोत्साहन मिळतं, चल तू करू शकतोस, हा आत्मविश्वास असतो. हा जो कॉन्फिडन्स आहे ना, हा नेहमी छोट्या छोट्या प्रयत्नातूनच होतो. पालकांची पहिली चूक काय असते माहिती आहे का, की आपण सगळे पालक म्हणून आपल्या मुलांसाठी आपल्याला असं वाटतं की आपल्या पोरासाठी सगळं काही बेस्ट आणि सर्वोत्तम असायला हवे पाहिजे ते. पण कधी कधी न कळत ना आपण त्यांचा आत्मविश्वास तोडतो. जेव्हा आपण म्हणतो अरे शेजारच्या पोराला पंच्याण्णव टक्के मिळाले, तुला फक्त सत्तर टक्के, तू काहीच काम नीट करू शकत नाही, त्या क्षणी त्या मुलाच्या मनामध्ये आपल्याविषयी नकारात्मक विचार यायला लागतात आणि तो स्वतःविषयी असा विचार करतो की मी कमी आहे, मी अपुरा आहे. आपल्या प्रत्येक शब्दाला जे आहे ना तर ते वजन असतं. शब्दांची ताकद ओळखा. आपण मुलांना रोज काय सांगतो ते त्यांच्या मनातल्या आवाजाचं रूप घेतं. तुम्ही जर रोज म्हणाल की तू जमू शकतोस, तू स्मार्ट आहेस, तू चांगला प्रयत्न करतो, छान, अप्रतिम, त्याच्या मनातलाही आवाज तो म्हणेल येस मी करू शकतो. पण जर तुम्ही रागात म्हटला तू आळशी आहे, तू काहीच करू शकत नाही, तर तोच आवाज त्याच्या मनात कायमचा कोरला जातो. म्हणून आत्मविश्वास जो आहे ना तर तो घरातूनच सुरू होतो.
पालकांनी शिक्षक व्हायचं नसतं, मार्गदर्शक व्हायचं असतं. मुलांना शिकवणं हे शाळेचं काम आहे, पण मुलांना हे मी करू शकतो हा विश्वास निर्माण करणं हे घरचं काम आहे. तुम्ही तुमच्या मुलाकडे प्रेमळ नजरेने पहा, त्याच्या प्रयत्नांचं कौतुक करा. तो छोटं छोटं यश मिळवतो ना, तर त्याचं सेलिब्रेशन करा. लक्षात ठेवा, यश जे आहे ना तर त्या मार्क लिस्टमध्ये नाही आहे, तर पोरांच्या चेहऱ्याच्या हसण्यात आहे. कधी कधी एका शिक्षकाचा शब्द जो आहे ना तर तो आयुष्यभर लक्षात राहतो. अरे वा, खूप छान सांगितलंस, एवढं वाक्यही विद्यार्थ्यांना आत्मविश्वास टिकवून देतं किंवा एक वेगळा कॉन्फिडन्स देतं. शिक्षक म्हणजे ज्ञान देणारे फक्त नाही आहेत, तर ते आत्मविश्वास जागवणारे असतात. म्हणून शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स वाढवता येईल या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. आपण मुलांना चूक झाली की म्हणतो की तुम्ही अपयशी आहात, फेल आहात असं शिकवतो, पण खरं तर चूक म्हणजे ही शिकण्याची पहिली पायरी आहे. थॉमस एडिसन हजारो वेळा त्याने प्रयोग केले, फेल झाला आणि नंतर शेवटी बल्ब तयार झाला. जर तो पहिल्या प्रयत्नात थांबला असता तर आज जग अंधारात राहिलं असतं. मुलांना हे शिकवा, चूक झाली म्हणजे काहीच बिघडत नाही, प्रयत्न थांबवणं म्हणजे खरं अपयश आहे. आता आत्मविश्वास जर मुलांचे वाढवायचे असतील ना तर पाच प्रूव्हन टेक्निक सांगतो मी तुम्हाला. नंबर एक, ऐका. मुलं काय म्हणतात ते खरोखर ऐका, मन लावून ऐका. नंबर दोन, त्यांना प्रोत्साहन द्या. छोटं यश असलं तरी त्यांचं कौतुक करा. नंबर तीन, तुलना थांबवा. प्रत्येक मूल हे वेगळं असतं. स्वतःचा आदर्श द्या. तुम्ही स्वतः आत्मविश्वासी असाल तरच मुलांना तो आपण आत्मविश्वास देऊ शकतो. विहिरीत असेल तरच ते पोहऱ्यात येतं. जर आपल्याकडे कॉन्फिडन्स असेल तरच तो मुलांना आपल्याला ट्रान्सफॉर्म करता येतो. आणि नंबर पाच, विश्वास ठेवा. मुलं जे आहेत ना, तुम्ही जर विश्वास दिला त्यांना, कॉन्फिडन्स दिला तर ते तुम्हाला परत विश्वास देतील. म्हातारपणाची काठी आपली हे मुलं आहेत. माती ओली आहे तोपर्यंतच आकार घेते, एकदा त्यातला ओलावा गेला तर नाही होणार. म्हणून मुलांना कॉन्फिडन्स द्या. बघा.